Good morning. तर मॉर्निंग तर झाली, म्हणजे सुरुवात झाली आहे सकाळला. सो पूजासुद्धा झाली आहे, कपडेसुद्धा धुवून झाले आहेत, लादी वगैरे सगळं झालेलं आहे. आता बघू जेवण काय बनवायचं. अंडी आहेत, अंड्याचीच काहीतरी कढी वगैरे असं काहीतरी बनवेल, कारण की बघू, कारण की कंटाळा येतो रोज मच्छी काय बनवायची ती. सो आणि बघू काय असेल तो आजचा दिवसाचा रुटीन काय असेल, दिवसभरात काय होतं आहे ते बघू. आणि जो आमचा नवीन आहे मेंबर, सो त्याची वळवळ सुरू झाली आहे, कारण की त्याला बाहेर सोडायचं आहे, कारण की शुभमने लावली आहे त्याला सवय की बाहेर येऊन मस्ती करायची. बाहेर सोडलं की तो इकडे तिकडे फिरत बसतो, पण तो लहान आहे, परत उडून गेला तर डोक्याला ताप होणार. सो काय करायचं ते समजत नाही, कारण की शुभम तर गेला आहे त्याच्या कामाला आणि तो याची वळवळ वळवळ सुरू आहे अशी. ही बघा, ही अशी वळवळ सुरू आहे त्याची. सो काय करायचं तोच मोठा प्रश्न आहे. खायला टाकलंय, पाणी टाकलंय. सो बघू, शुभमला फोन करून विचारते काय करायचंय त्याचं. सोडलं तर तो कुठेतरी एकदा उडाला, घरात इकडे तिकडे फिरतो, त्याच्यामुळे जर तो इकडे तिकडे फिरायला लागला की मग मला टेन्शन येतं, कारण की तो एका जागेवर धड बसत नाही आणि बसला तरी पण मग तो त्याला जर पिंजऱ्यात टाकायचं म्हटलं तर मग तो हाताला लागत नाही. सो तो शुभम आल्यावर त्याचे काय ते पराक्रम असतात, तो शुभम आणि तो दोघं जण तिथे खेळत बसू देत नाही तर काय ते, पण मी नाही बाबा ते रिस्क घेणार. ते बाबा एक तो उडाला तर तो परत मला शिव्या घालेल, त्यापेक्षा शिव्या म्हणजे बडबड बडबड ते कान चावत बसेल, ते कोणी सांगितले त्याचे बडबड ऐकायला. त्यापेक्षा तो आहे तसाच बरा आहे, त्याला खायला टाकलंय, तो त्याचं काम करेल, मी माझं काम करते आणि कंटिन्यू करू. सुद्धा झाडांना सुद्धा पाणी घालायचं आहे, ते आता बघू घालते. पहिले ह्यांना फिश फूड टाकून घेते, नंतर नाही टाकलं तर शुभम मला टाकेल. असं काही सगळं एकेकाचं सांभाळावं लागतं एकेकाला. एक झालं, हे एक होते आणि त्याच्यात हा एक आलाय. बघू मॅनेज करू. तुळशीला पाणी घालून घेते आणि मग कंटिन्यू करू. जसं रोजचं आपलं झाडांना पाणी वगैरे घालणं आहे ते घालून घेऊया.
लाईट सुद्धा गेली आहे, लाईटीला सुद्धा वातच येतो मध्ये मध्ये खरंच. त्याची एवढी वळवळ वळवळ ना, बापरे. त्याच्या समोर असला ना की शांत बसणार, आणि जसं आपण 2 मिनटं जरा बाहेर गेलं की बाबा चल काहीतरी हे करू. आत्ताच मी जस्ट पाणी घालायला बाहेर गेली, नुसती वळवळ वळवळ. त्याला असं वाटलं की मला पण सोडावं बाहेर. तुला सोडायला काय प्रॉब्लेम नाही बाबा, पण तुझा तो दुसरा आहे ना, तो मला बोलेल तुला काय गरज होती बाहेर सोडायला, त्यापेक्षा तू तुझ्या जागेवर आहे तोच बरा आहे. ते मला सुद्धा नाही आवडत की त्यांना पिंजऱ्यात ठेवायला. तो ते त्यांच्या ह्याच्या निसर्गामध्ये असतात तेच चांगले असतात. पण त्याची अशी अवस्था आहे ना आत्ताच्या घडीला की तो आहे छोटा, तर त्याला आत्ता कोणी बाहेर सोडला, तो खरं तो आलेला उडून आलेला तो माझ्या आत्याच्या घरी, तर ते काका सोडत होते आणि शुभम बोलला त्याला आपल्या म्हणजे आपला जो स्मेल असतो तो त्याच्या अंगाला लागलेला. मग इतर पक्षी जे असणार किंवा ते त्यांचा जो काही ग्रुप असेल म्हणजे तो, तर ते सगळेजण त्याला मारून टाकणार असा बोलत होतात, बोलतोय तो. आता ते आपल्याला बाबा मला काय माहीत नाही त्या ह्याच्यामधलं, म्हणून मी त्याला पण बोलली ठीक आहे मग जाऊ दे ठेव म्हणून. पण जेव्हा तो मोठा होईल, थोडासा उडेल वगैरे स्वतःहून, तो जास्ती नाही उडत, तो मीडियम म्हणजे थोडक्यातच असं म्हणजे इथपर्यंतच जाईल. हे वरचं जे आहे ना पडदा लावलेला तिथपर्यंतच तो जातो. त्यानंतर तो परत खाली येऊन तिथल्या तिथेच बसेल. तिथून मग त्याला खाली घ्यायचं म्हटलं की तो येत नाही खाली. मग ती मोठी कसरत आहे, त्याच्यामुळे तो आहे त्याच्या जागेवर त्याच्या बरं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याला पण सोडत नाही आहे की बाबा जर बाहेर त्याला सोडलं तर ते बाकीचे पक्षी पण त्याला मारून टाकतील. मग त्यापेक्षा तो आपल्याकडे आहे बस आहे. शुभम आला की त्याला सोडतो बाहेर, तो घरातल्या घरात फिरतो आणि परत त्याला आतमध्ये ठेवतो, कारण की उगाच आपल्या हातून त्याचा जीव जाण्यापेक्षा नको. तो आहे तिथे बरा आहे, व्यवस्थित आहे. जेवढा तो दुसरा पिंजरा आणायचा चाललाय शुभम, तर त्याच्या मित्राचा कुणाचा तरी आहे, हा त्याला छोटा पडतोय, सो तो घेऊन येईल तेव्हा त्याच्यामध्ये त्याला ठेवू, कारण की हा छोटा आहे. आम्ही हा घेतलेला, आम्ही असंच घेतलेला लव बर्ड्स वगैरे ठेवायला, पण त्याचं काय हेच नाही, त्याला मुहूर्तच लागला नाही. सो आता ह्याला मुहूर्त लागलाय, तो आता ह्याला ठेवलाय सध्या तरी. राहा, काय आता करू नाही शकत.
जेवणाचं सुद्धा आता काय बनवलं, लाईट गेली आहे. पाहतो मी बाहेर तुळशींना वगैरे पाणी घालत होती, तेवढ्या ह्याच्यात लाईट गेली आहे. सो आता बघू, लाईट येईल तेव्हा बाकीची सगळी कामं होतील. भात वगैरे लावायचं पण अजून जरा टाईम आहे, कारण खूप कंटाळा आला आज. सो बघते होऊन जाईल पट्टे पटापट, त्याला काही वेळ लागत नाही. एक साईडला कुकर लावला आणि एक साईडला पीठ वगैरे मळलं की होतं, मग फक्त राहिलं ते अंड्याचं. लाईटसुद्धा आली, आत्ता जस्ट आली आहे, अर्धा तास झाला आत्ताच आली आहे लाईट. तर पटापट पटापट कांदा खोबरं वगैरे सगळं मी भाजून घेतलं आहे. आता ते वाटते, पहिलं थंड करत ठेवलं आहे, वाटून घेते आणि मग पुढची अंडा करी बनवते, कारण की जर लाईट गेली तर मग काय लवकर येत नाही ती. तर ते करून घेते आणि कंटिन्यू करू. सो जेवणसुद्धा झालं आहे, चपाती, अंडा करी, भात सगळं झालं आहे. आता शुभमला केलेला फोन, तर तो बोलला की मला लेट होणार आहे, तर तू जेवून घे. बघू तो आलाच तेवढ्या वेळेत तर ठीक, नाही आला तर मग आपण आपलं जेवून घेऊ. बघू आला तर ठीक आहे, तरी पण वाट बघेन त्याची, असं नाही की मी जेव्हा जेवून घेईन. जर नाहीच आला तर मग जेवून घ्यायचं. मग कंटिन्यू करू. आणि एक तर शांत आहे, त्याचं काय माहीत नाही काय झालं आहे, काय बिनसलं आहे, ते स्वतःहून शांत बसले. आता सकाळपासून नुसतं त्याचं असं की मला बाहेर त्याला बाहेरच काढायचं आहे, नशीब तेवढं तरी शांत आहे. कंटिन्यू करू नंतर.
न्यू सोफी अँटीबॅक्टेरिया याचा
का शांत का तू आता? हा रे, मगासपासून सकाळपासून पिडलंय नुसतं.
आणि हायजेनिक.
हा का शुभम येण्याची वाट बघतोय?
ताई ताई, मी कुठे बघू शकते? त्यात काय? एकत्र सुंदर आहात. ते कसं?
बेकार पिडलंय बापरे, त्याला बाहेरच निघायचंय. मला सोडायला काय प्रॉब्लेम नाही, जसं मी सांगितलं तो इकडे तिकडे फिरेल, पण त्याच्यासाठी कंटिन्यू पंखा बंद ठेवा, कारण की तो जर मध्ये इथून तिथे, तिथून इथे कोणी सांगितलं परत मध्येच काय झालं तर, आणि दरवाजा उघडा ठेवायचा हवेसाठी तर जायचा निघून. तर बोलू नको जाऊ दे तू बाबा, पिंजऱ्यातच बरं आहेस. तो शुभम आला की तुला काय तो बाहेर काढेल आणि तुझ्याबरोबर खेळत बसेल, तू त्याच्याबरोबर खेळत बस. मी ती रिस्क घेत नाही, कारण की गेला तर परत तो मला चार शिव्या घालेल. त्यापेक्षा शिव्या म्हणजे बडबडच, ती जशी मी म्हणेन तर त्याची बडबड म्हणजे अशी आहे की आपण सरळ उशी घ्यायची आणि झोपून द्यायचं, त्याची ती चावचावगिरी कोण ऐकत, त्यापेक्षा तो तिथेच बरा आहे, तो येईल तेव्हा त्याचा बघेल. त्याला तर खायला प्यायला टाकलं आहे, खाईल आता माहीत नाही, खातो मध्ये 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 परत डुलक्या काढत बसतो त्याच्यासारख्याच. तो बघू, तो बघा आता सुद्धा त्याचं चालू झालं आहे खाणं पिणं.
हा जा खा. तर माझं मी जेवून घेतलं आहे. शुभमचं काय मला माहीत नाही, कारण की तो बोलला की तू तुझं जेवून घे, मला लेट होईल. सध्या लाईटसुद्धा आली आहे आणि वाजले 3:15. त्याची वाट बघत बघत उपाशी राहायची वेळ. तर तो बोलला तू जेवून घे, मला लेट होईल. तर मी जेवून घेतलं आहे आणि त्यालासुद्धा दिलं आहे. नाही तर तो बसलेला डुलक्या काढत त्याच्यासारखाच. तर त्यालासुद्धा वाढलं आहे भात आणि आमटी, खाल्ली त्याने नशीब. तर तो पण आता डुलक्या काढतोय, तर त्याला पण आता थोडं जरा झाकून ठेवते, मग तो पण झोपेल आणि मला पण शांत झोपेल. आणि त्याची फडफड फडफड चालू होते, बाहेर काढायचं त्याला निघायचं असते. तर त्याचा जोपर्यंत मालक येत नाही तोपर्यंत मी काय करणार नाही, तो त्याचा मालक आणि तो बघून गेलो बाबा. सो आता झोपते आणि कंटिन्यू करते तो आला की. शुभम अजून आला नाही आहे, कारण की 5:30 झाले, 6 5:45 झालेत. मी आता जस्ट झोपून उठली, बघितलं तर 5:30 झालेत. म्हणजे 5:30 5:45च्या दरम्यान बघू आता, बघू त्याला फोन करते, तो अजून आला नाही आहे. कधी येतोय काय माहीत नाही. बोलला मी येतोय येतोय, एक तास करत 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 आता 5:30 झालेत. बघू कधी येतोय तो. करते त्याला कॉल करून बघते काय बोलतो. मी माझं बघू चहा, मी चहा तर मी बंदच केलं आहे, त्याच्यामुळे चहा पिण्याचा काय संबंधच येत नाही. त्यालाच लागतो चहा, आलं की बनवेन चहा. तर शुभम सलूनमध्ये बसलाय, हुशार माणूस. त्याला एक फोन नाही करता येत की बाबा मी आलोय. तर असो आलाय, सलूनमध्ये बसलाय, काय ते काय माहीत नाही काय करून येतोय. जाऊ दे, येतोय, त्याच्यासाठी चहा बनवते आणि त्याला देते. नाही तर परत बसलेलं असताना उठवणार, चहा बनव, हे बनव, ते बनव. त्याच्या आपणच चहा बनवून ठेवूया. ते त्याला सारखा सारखा फोन केलेला सुद्धा आवडत नाही, त्याच्यामुळे मी पण फोन नाही कारण की कधी माणूस कोणत्या ह्याच्यात असो आपण सांगू शकत नाही, पण कधीतरी एक कॉल करणं पण चांगलं असतं. सो मी त्याला केले दोनदा कॉल, तो बोला मी सलूनमध्ये आहे, तर येतोय, तर त्याच्यासाठी मी चहा ठेवला आहे, तो येईल तेव्हा त्याला देईन. बघू खायला काय आणतोय का त्याला, मग आहे ते देते, बघू आता येईल तो.
टाणा टाणा टाणा.
तू काय केलंय डोक्याचं रे हे?
नवीन स्टाईल.
काय फालतूगिरी करून आलाय शी यार.
शी नसतं गो याला.
तुला दुसरं काय, जसे तुझे पहिले होते तसेच ना तुला करता आले.
तसेच आहे तुझे करून आलो.
हे काय मागे बघ कसे आहेत ते.
गबरू गबरू, तिने गबरू पावडर टाकली डोक्यात, बघ कसे हे झाले स्ट्रेच. मग जसे फिरवशील तसे फिरतील ते सध्या, जोपर्यंत पावडर आहे केसात तोपर्यंत.
काय गरज नव्हती ते गबरू फबरू पावडर टाकायची, त्याच्याने सगळे केस खराब होतात.
हे बघ, गबरू पावडर टाकली ना की अशी ऑटोमॅटिक केसेस सेट होतात.
आणि तुला सांगितलं ते आणलंस तू
ना आपल्याला बाहेर जायचं मग तिथंच खायचं.
का?
का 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 हो, गर्दी आहे ना तिथं, पाणीपुरीच्या इथे गर्दी होती, मग मी बोललो जाऊ दे.
CNG भरायला जायचं असेल. पण तुला जसे होते तसे केस नाही कापता आले का?
मी छावाच आहे, कसे पण कापले तरी मी छावाच आहे.
फालतूगिरी करून आला सगळ्या केसांची. तो एक तुला माकड दाखवेन तसाच दिसतोयस तू.
बंद कर, बंद कर जरा.
हे यायला असं पाहिजे, त्याला सोडत नव्हते ना. हे असं इकडे तिकडे फिरायला पाहिजे, हे असं त्याला पाहिजे फिरायला. तुझा मालक आल्यावरच तू बाबा राजा असतो. माझ्या ह्याच्यात असला की तू बरोबर हे असतोस, इमानदारीत राहतोस.
खाल्लं ना त्यांनी.
तिकडे सरक, जा तिकडे, जा लवकर, सरक लवकर तिकडे.
ते जर आणलं की बरोबर होईल. स्टीलचं डायरेक्ट ट्रे खेचला की झालं काम.
जा आता त्या टोकावर जा, सरक तिकडे जा.
बघ, परत आला इथे. बघ बघ बघ, ऐक.
प्रदक्षिणा चालू आहे.
बघ आता कसा तो.
काय चाललंय ते? कसल्या प्रदक्षिणा मारतोय तू?
हा, जा तिकडे. बघ बघ, बघितलं किती रे तुझ्या अंगात मस्ती आहे. मुद्दामून येणार त्या हंद्रुणाच्या खाली, म्हणजे ते खराब करायला आणि पडदा खराब करायला. चल तिकडे सरक. हो? सरक तिकडे लवकर.
ये इकडे, ये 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 इकडे, या साईडला ये.
चल, येतो तू?
घरात काय सुरू आहे माहिती आहे ना?
येतो काय रे?
याच्या वास बघ ना का भारी येतो पावडरचा.
ए वाटाण्या. हे असं पाहिजे त्याला. हे दिवसभर तो तिथे कोंडून होता ना. मगाशी नाचरे मोरा होता आणि आता सगळा मोर पटलाय आता डोक्यावरचा. हे काय सगळा पिसारा निघालाय. मारे माझे केस, माझे केस घे, केस बघ आले सगळे धुतल्यावर लाईनीत. काय नाही फायदा त्याचा. कचरा टाकायचा आहे तुला काय? घे चल हे.
चार्जिंग वर काढ.
हाँ, पानी बोतल था और इसका